नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत मस्त अशी पंढरपुरी गरमागरम शेंगदाण्याची अस्सल अशी गावरान चटणी. सर्वप्रथम शेंगदाणे मस्त असे खरपूस मंद आचेवर भाजून त्याचे टरफल असे काढून घ्यावे व ते टरफल सर्व पाकडून घ्यावेत. शेंगदाण्याची चटणी सर्वांनाच फारच आवडते. जर जेवणात काही भाजी नसेल तर तोंडी लावायला चटणी सर्वांना खाऊ वाटते, त्यामुळे आपण ही चटणी तयार करत आहोत. shengada chatni म्हणजे भाजलेले शेंगदाणे, लसूण, तिखट, मीठ व जिरे आणि आवश्यक असल्यास कोथिंबीर घालून आपण झणझणीत, चविष्ट आणि पौष्टिक मराठीप्रमाणे चटणी करू शकतो, जी विशेषतः सोलापूरची प्रसिद्ध असून ज्वारीच्या भाकरीसोबत खाल्ली जाते आणि मिक्सर किंवा उखळीत कुटून तयार करतात. त्याला छान असे तेल सुटेपर्यंत ते खलबत्त्यात कुटून घेतात. तर आपण आज मिक्सरमध्ये चटणी न वाटता खलबत्त्यामध्ये चटणी वाटणार आहोत. अशा प्रकारे शेंगदाणे चोळून त्याचे टरफल पाकडून घ्यावेत, म्हणजे चटणी खायला अतिशय चविष्ट लागते. ही चटणी तुम्ही ज्वारीची भाकरी, थेपला, पोळी किंवा इडली डोशासोबत तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. आता सर्वप्रथम खलबत्त्यामध्ये आपण हे टरफल काढलेले शेंगदाणे टाकून घेऊया. खलबत्त्यामध्ये वाटलेली ही चटणी खायला तर सर्वांनाच खूप आवडते, पण आजकाल काय झाले आहे, मॉडर्न युग निघाले, सर्व गृहिणी या मिक्सरमध्ये चटणी वाटतात. त्यांचं एक म्हणणं असतं की कलब खलबत्त्यामध्ये मी चटणी कधी वाटू, माझा एवढा टाईम जाईल, त्यामुळे सर्व मिक्सरवरच चटणी तयार करतात. पण तुम्ही ही माझी चटणी एकदा नक्की करून पहा. खलबत्त्यामध्ये वाटलेली ही चटणी खायला खूप सुंदर लागते. तर आता आपण बघूया चटणीची recipe. खलबत्त्यामध्ये शेंगदाणे टाकून त्यामध्ये थोडेसे मीठ, जिरे, तिखट आणि थोडेसे तेल टाकून मस्त अशी ही जाडसर चटणी वाटून घ्यावी. अशा पद्धतीने खलबत्त्यामध्ये चटणी वाटल्यावरती खायला खूप सुंदर आणि चविष्ट लागते. तुम्ही एकदा नक्की ही चटणी तयार करून बघा, तुम्ही परत मिक्सरवर चटणीच तयार करणार नाही.
विविध प्रकारच्या चटण्या महाराष्ट्रातील मराठी जेवणात तोंडी लावण्यासाठी म्हणून वाढल्या जातात. shengada chatni हे तर सोलापूरचे वैशिष्ट्य आहे. सामान्यतः माणसात अशी मान्यता आहे, उकळात किंवा दगडी खलबत्त्यात कुटून chatni तयार केल्यास तिची चव आणखी सुधारते. तर तुम्हीही नक्की एकदा ट्राय करून पहा. आमच्या घरात तर ही chatni सर्वांना फार आवडते, त्यामुळे आम्हालाही अशी खलबत्त्यातच chatni वाटावी लागते. मिक्सरमध्ये वाटलेली chatni कोणीही घरात खात नाही, त्यामुळे आम्ही इथे chatni खलबत्त्यामध्येच वाटतो. अशा प्रकारे chatni वाटत वाटत आली की त्यामध्ये लसणाच्या थोड्याशा पाकळ्या टाकून घ्याव्यात, त्यामुळे चटणीची चवही आणखीनच वाढते. भरपूर वेळ अशी chatni काढल्यानंतर चटणीला छान असे तेल सुटते. मग आपली chatni तयार झाली. आता आपण chatni एका भांड्यात काढून घेऊया. तुम्ही नक्की ही chatni ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. आम्ही जर घरात भाजीला काही नसलं तर ही chatni करतो. सर्वजण चपाती चटणीसोबतच खातात. बघू शकता तुम्ही चटणीला कलर सुद्धा किती छान आला आहे. मला तर chatni केल्यावर भाजीच खाऊ वाटत नाही, मी चटणीसोबतच चपाती खाते. माझ्या भावाला तर ही chatni खूप आवडते, त्याच्यासाठी मी आवर्जून chatni करत असते. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी chatni तयार झालेली आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून नवनवीन recipe मी तुमच्यासाठी घेऊन येईल. माझ्या चॅनलला जर अजून फॉलो सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.